मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत महालक्ष्मी स्तोत्र, धनदा स्तोत्र. हे स्तोत्र जर आपण ऐकले त्रिकाळ तर आपल्याला कुबेरासारखे धन प्राप्त होते, यात मुळीच शंका नाही आहे. फक्त एक महिनाभर सुद्धा याचा अखंड जर आपण जप केला तर तो महासुखी होतो, कारण की हे स्तोत्र अत्यंत पवित्र आहे. याचा तीन संध्यासमयी पाठ करावा म्हणजे कुबेरासारखे राज राजेश्वर बनेल. पाच लाख वेळा जर जप केला तर हे स्तोत्र सिद्ध होते. तर अशी स्तुती सर्वांनी या महालक्ष्मीची जर आपण केली तेव्हा भगवती महालक्ष्मी संतुष्ट होते आणि इच्छित वर प्राप्त होते. केशवाला एक उत्कृष्ट अशी पुष्पमाला दिली होती. त्यानंतर सर्व देव आपापल्या स्थानी परतले होते आणि तेव्हा महालक्ष्मीची या स्तोत्राने या मंत्राने स्तुती केली तर महालक्ष्मी अत्यंत प्रसन्न झाली आणि ती विष्णूपाशी जाऊन आपल्या भक्तांच्या इच्छा कामना सांगितल्या. तर सांगितले विष्णूने की जो कोणी हे स्तोत्र तीन वेळा पण करेल तरी पण त्याच्यावर महालक्ष्मी खूप प्रसन्न होईल. तर आता आपण महालक्ष्मी स्तोत्राला सुरुवात करूया. एक वेळा ऐका, अकरा वेळा या महालक्ष्मी स्तोत्राचे पाठ करा, म्हणजे या धनदा स्तोत्राचे आपल्याला लवकरात लवकर फळ मिळेल. अकरा वेळा पाठ करणाऱ्याला त्वरित फळ मिळेल. तर अकरा वेळा नक्की पठण करा. श्री गणेशाय नमो नमः. धनदा स्तोत्रम.
धनधान्य स्तोत्र, धन वाढवणारे स्तोत्र. नम कमलवासिनी नारायणे नमो नमः. कृष्णप्रियाय सततं महालक्ष्म्यै नमो नमः. पद्मपत्रेशनाय च पद्यास्तताय नमो नमः. पद्मासनाय पद्मिने वैष्णवे च नमो नमः. सर्वसंपत्स्वरूपिणी सर्वाराध्ये नमो नमः. हरिभक्तिप्रदात्रे च हर्षदात्र्यै नमो नमः. कृष्णवक्षस्थिताय च कृष्णशायै नमो नमः. चंद्रशोभास्वरूपाय रत्नपद्ये च शोभिने संपद्धिष्ठातृदैवे महादैवे नमो नमः. नमो वृद्धस्वरूपाय वृद्धिदाय नमो नमः. वैकुंठया महालक्ष्मीया लक्ष्मी क्षीरसागरे स्वर्गलक्ष्मी मीरिंद्रगृहे राजलक्ष्मी नृपालये गृहलक्ष्मी च गृहाणे गेह च गृहदेवता सुरभिसागरे जाता दक्षिणा यज्ञकामिनी आदित्यदेवमाता त्वं कमला कमलालया स्वाहा त्वं च हविर्दाने कव्यदाने स्वदा स्मृता त्वं हि विष्णुस्वरूपा च सर्वधारा वसुंधरा शुद्धसत्त्वस्वरूपा त्वं नारायण परायणा क्रोधा हिंसा वर्जिता च वरदा शारदा शुभा परमार्थप्रदा त्वं हरिदास्यप्रदा परा यया विना जगत्सर्व भस्मीभूतस भस्मीभूतं सारकं जीवनमृतमच विश्वमच शशत्व सर्वयया विना सर्वेषा च परामाता सर्वबान्धवरूपिणी धर्मार्थ काममोक्षणा त्वं कारणरूपिणी. यथा माता स्तनदानां शिशूनां शैशव सदा तथा सर्व सर्वदा माता सर्वेषा सर्वरूपता. मातृहीन स्तनन्दुस्तु च जीवति दैवत त्वया हीना जनकोऽपि न जीवतेय निश्चितं. सुप्रसन्नस्वरूपा त्वं मां प्रसन्ना भवाम्बिके. वैरिग्रस्तच विश्राम देहि मोहं सनातनी. अहं या त्व यावतवया हीनो बन्धुहीनश्च भिक्षुक सर्वसम्पद्विहीनश्च तावदेव हरिप्रिये. ज्ञानं देहि च धर्म च सर्वसौभाग्यमीप्सितं प्रभावच प्रतापच सर्वाधिकारमेव च जयं पराक्रमं युद्धे परमेश्वरमेव च. श्री धनदा स्तोत्रं संपूर्णम्.